पंधरा दिवसांपूर्वी पोलिसांच्या तावडीतून पळालेल्या आरोपीला पकडण्यात शाहूपुरी पोलिसांना यश आलं असून त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सूरज साळुंके असं अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शाहूपुरी पोलिसांनी सूरज साळुंके याला तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दुचाकी चोरी प्रकरणात अटक केली होती. त्याच्याकडून चोरीची दुचाकीही पोलिसांनी जप्त केली. सायंकाळी त्याला न्यायालयातून कारागृहात नेण्यात येत होते. कारागृहासमोर आल्यानंतर त्याच्या हातातील बेड्या पोलिसांनी सोडल्या, त्यामुळे तो पोलिसांच्या हाताला हिसका मारून पळून गेला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सापडला नाही. कारागृहासमोरून चोरटा पळाल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी तातडीने त्याला पकडण्यासाठी दोन पथके तैनात केली होती. तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथकही त्याचा शोध घेत होते. दरम्यान सूरज साळुंके हा मंगळवारी दुपारी सातारा बसस्थानकात आला असल्याची माहिती हवालदार दादा राजगे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी तातडीने बसस्थानकात जाऊन त्याला ताब्यात घेतले. गेल्या पंधरा दिवसांपासून त्याच्या मार्गावर असलेल्या पोलिसांनी त्याला अटक होताच सुटकेचा निश्वास सोडला. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.